ए नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, आहो नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, पाहता रूप बसत या मना. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.
आता कुठं मिळायची पोरगी मला?
खायला का तू बी लय रखडलाय. आता कुठं पाहिजे बदल पोरगी?
अरे कोणीच पोरगी द्यायला ते किती पोरी बघितलं.
हा चला मामाला विचारायचं का? हा सांगते ते.
चल बरं, यांना माहिती असेल तर
हो मामा विचार बरं.
काय
मार
नाही
ना ना काय म्हणता?
काय नाही बाबा,
आहे ओळख नसेल ओळखलं
नाही नाही.
तिथं आम्ही.
विचार ना तुम्ही.
होय ते काम होतं जरा.
कुठे फिरत इकडे मग? काय पत्ता बित्ता पाहिजे कोणाचा?
नाही
नाही नाही पत्ता नाही.
मग
पत्ता नाही.
अं, मी पस्तीस वर्षाचा आहे.
मग मी काय करू?
अहो हा
नाही काय करू नका. तर जवळपास मुलगी आहे का हो लग्नाची? लग्नात नाही झालेलं अजून.
लग्न नाही आलं त्याचं. आम्ही त्याला पोरगी बघ.
तुम्ही दोघं असलेच काय?
नाही माझं झालंय, तेच राहिले.
याच झालंय, माझं राहिलंय.
त्याला पोरगी बघा ना असं एखादं तुमची ते.
मग आता हे पोरगी रस्त्याला असते,
नाही म्हणलं विचारा बाबा तुम्हाला माहिती असेल तर.
अहो तुमची ओळख बिळख असन कुठं तर.
मग असं डायरेक्ट विचारायचं असतं कुठं?
नाही असेल ओळखीत तर म्हणून म्हणलं विचारून बघू नाही का.
हा तुम्ही वयस्कर दिसले बा, तुमच्या ओळखीचे असते कोणी.
तुमच्या डोक्याने फरक झालाय मला वाटतं.
नाही तसं नाही काही.
मग आज सेम मुलगी कसं काय भेटत तुम्हाला? मला काय कळणार तुमचं?
हा मग आता आम्हाला तशी भेटा ना म्हणलं असं तरी बाया थोडं काहीतरी करा.
काम धंदे करतात काय?
हा कामाला आहे त्यो.
हा कारखान्यामध्ये असेल तर सांगा कुठे.
कुठं? किती वय आहे?
हा
पस्तीस.
याच्यामुळेच राहिलाय असंच.
नाही कशी असली तरी चालतंय आम्हाला पोरगी, फक्त पोरगी पाहिजे.
आपण वय संपून गेलं लग्नाचं बार.
हा का कशी चालेल? एकनी एकनी लग्न दुसरं करायचं असेल तिला तरी चालेल.
हा
दोन लेकरावाली विधवा, फक्त पोरगी पाहिजे.
फक्त पोरगी पाहिजे.
काय खरं नाही वाटत तुमचं.
पगारा मामा अहो लय राखाडलाय त्यो.
पोरी कसं काय भेटते मला काय कळणार तुमचं? असं कसं काय भेटते तुम्हाला? काम ना धाम तुमचं नीट, कुठं कारखान्यावर जातोय कुठं काय काय.
नाही जातो त्यो, काम करतो की त्यो.
मी काय म्हणतो आपण तुम्हाला कमिशन देऊ थोडंफार कमी
हम्म
हा तस काय असेल तर बघा.
जास्त. हा बघा काय असेल कुठं तर.
पैसा मचे लय पैसा आहे, पैशाला उत आलाय.
हम्म प्रयत्न करून बघतो बघा तसं काय.
तुमचं काय असेल कमिशन बिमिशन? हा
हा कधी सांगता मग?
काय टक्केवारी असेल तुमची?
सांग. फोन नंबर मोबाईल बिबाईल आहे का तुम्हाला?
मोबाईल हा मग
हो, बघा चाळीस हजारचा फोन वापरतोय. <laughs>
हा बघा आता हे बापाने घेऊन दिला असेल.
लय पैसा आहे, लय पैसा मकर
अहो नाही मी कष्टाने घेतलाय.
कामाला जातो देव.
जात
सकाळी गेला का दिसत नाही महिनाभर. ते आपलं येतं संध्याकाळी येतं घरी.
हा हा सांगा नंबर सांगा. हा सांगा ना.
सांगितलं नाही का आता?
अहो ऐकूच नाही आलं आहे.
नाही भाई, पंच्याहत्तर झिरो सात झिरो सात पासष्ट साठ
पंच्याहत्तर झिरो सात झिरो सात पासष्ट साठ. चालतंय.
घेतलं का? फोन करा, बघतो मी, बघतो बघतो.
पण बघा तेवढी मुलगी बघा बरं का मामा खरंच. हा लय राखाडलाय का ते.
काय त्याच्या आली काय नवरदेव असा असतो इकडून.
आहे मग आता आम्ही करून
हसायला लागले राव पार तुम्ही.
हा मग आता हे वय वय आता लग्नाचं.
हा ना राव. मग आता काय कधी दहावीत करावं जाऊ दे, तर रखडलाय ते आता घ्या समजून तुम्ही.
बघतो तसं प्रयोग करून बघतो मी.
हा
तेवढं बघाल ना नक्की?
अरे झाला का तू? काय त्याच्या आईला मला सांगतो बाईक, मला तेवढा धंदा आहे का बायका बघायला लोकांचे?
अहो तुम्ही मामा वयस्कर राव तुम्ही.
बाळ बाळ झाला काय पार वय गेले पार होऊन आणि मला सांगतो बायको बघायला.
अहो बघा
अच्छा बघ तिकडे कुठं भेटत असली ते.
चलो
भैया, बघा काही होत असेल तर.
अरे झाला का तू? मला सांगतो बायको बघायला बावडोनी काहीतरी.
मामा चिडले काय भाऊ, चले भाऊ. मामा तुमचं झालंय का? झालंय मामा.
म्हणजे मला येड्यात काढतो काय मग?
मामा नाही नाही तुमचं झालं असेल तर बघा याला.
नाही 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 तू तुम्हाला
बायका रस्त्याने भेटत असेल कुठं तुम्हाला असे? कुठं विचारावं बायका आहे का कुठं काय आहे का?
बघा राव मामा, तुला काय अक्कल बिकल ऐकणार रे? ते मामा दिले चिडून मग करतो. हा
आता मला काय माहिती चिडन म्हणलं दिली एखादी पोरगी बघून बघा.
अरे पण तुझ्यामुळे मी मार खाल्ला असता ना. हा तुला काय कळत नाही राव, गावात तिकडे गावात जाऊ घातली, आता इकडे सिटीचं जाऊ घालायला लागला तू. बरं गाडी का थांबवली मग तू तुझं बघतो आता.
बरं तू गाडी का थांबवली? अय यार मला घरी सोड ना.
मी मी नाही तुझ्या संग, तू तुझ्या संग फार जाऊ जायला लागली. नाही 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 तू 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 बघ, तुला कुठं पुरी बघू, तू राखडलाय पण तुझ्यामुळे मी मार खाईन.
अरे नाही नाही मला घरी सोड. अरे घरी तर सोड ना.
नाही नाही तू इथंच बघ कुठं कोणत्या पुरी. ओके दोन पुरी चालल्यात बघ, त्यांना काही होत असेल तुझं तर त्यांना म्हण चांगल्या पुरी येते जा, त्यामुळे मी मार खाईन.
पण त्या मला हो म्हणतील का? जरा लहान वाटतायत का? विचारून तर बघू. हो म्हणली तर हो म्हणली.
बाई आता हे नोट्स ते सगळं पूर्ण करावं लागेल बाई, कंटाळा आलाय.
जाऊ दे, कुठं नोट्सच्या नादी लागली. मला तर लय कंटाळा आलाय त्याचा, काय सांगू तुला.
तेच तर बाई, जीव गेला बाई
चल लवकर.
हो
माझा.
तुम्ही इथल्याच आहेत वाटतं ना?
हा इथलेच आहे आम्ही. हो इथलेच आहे
<laughs> मी बघतो ना तुम्हाला नेहमी.
आम्ही तर नाही बघितलं कधी.
हा तुम्ही ओळखता का
तुमचं नाव काय?
तुम्हाला काय करायचंय आमचं नाव?
नाही विचारलं म्हणलं विचारू, दिसलात म्हणून म्हटलं विचारू.
म्हणजे काय प्रत्येक जण दिसल्यावर तुम्ही काय त्याला प्रत्येकाला नावच विचारत बसणार का?
नाही तसं नाही हो. तुमचं लग्न झालंय का?
तुम्हाला काय करायचंय नसतं चौकशी आहे ना, बघ ना तेच तर.
हे लग्नाचं?
तुमचं झालंय का?
ओ नाही, तसलं लग्न बिग्न काय झालं नाही माझं अजून, आम्ही क्लासलाच जातो.
मी मी कसं वाटतं तुम्हाला? माझं पण नाही झालेलं अजून लग्न.
हे चल बाई, इथं ना काहीतरी
वय वय
दोन मिनिटं.
वेगळंच वातावरण दिसतंय.
बघा तुमचं आणि निघायला लग्नाच्या गोष्टी करायला,
अहो दोन,
दोन लेकराचे बाप दिसता तुम्ही.
मग काय तर.
अहो नाही आता रखडलंय तर ते त्याला करणार काय नाही का? म्हटलं तुम्हाला विचारू झालंय का लग्न तुमचं? काय पोरगीच आहे ना कुणी? बरं पैशाची अडचण नाही, पत्रिकेची अडचण नाही, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण पोरगीच आहे ना कुणी?
मग तुम्हाला काय, मग तुम्ही काय आमच्याकडे आला का? तुम्हाला वाटलं आम्ही तुमच्याशी लग्न करू?
म्हणलं हो बी म्हणता काहीतरी का?
अहो तुमच्या वयाला शोभत नाही असलं.
हा
हे लय-
काय एवढा काय वाईट नाही येत तसं मी नाही का?
हम्म गप्पा, काही नादी नको लागू, बावळटावानी करताय मग.
ओ ओ ओ नाव तर सांगा ना.
काहीतरी ते.
ओ
काय
तुम्ही आज इथंच आहेत का? क्लासला जायचे ना तुम्ही?
अगं निघालच होतो.
मग काय करू इथं? ही कोण आहे?
अगं मम्मी काही नाही, आम्ही चाललो होतो, चला चल.
हा काय
मम्मी
काही नाही काही नाही काही नाही. अहो काकू,
ही
नमस्कार सासूबाई.
हाय सासूबाई कोणाला म्हणतो सासूबाई?
अहो तुम्हाला दुसरं कोणाला म्हणणार आता?
काय येडे बिडे झालं काय हे?
अहो काकू तुम्ही ऐका.
कुठाला आलाय? कुठे नाही तू?
मी इथलाच आहे.
इथलंच आहे आणि असं पोरीला चौकात बोलवतोय करतोय. हा पोरीला असं बोलायला लाज वाटते का तुला?
बघा की काकू, आम्ही येत होतो ना असं.
होय रे?
हळू हळू काकू
मग हळू काकू काय हळू काकू
म्हणलं बघू विचारून काय जमतंय का नाही का.
वयाचा रिस्पेक्ट ठेवते आम्ही तुमच्या.
काय बघू विचारून? हा या पोरी लहान लहान पोरीला तर छेडतो काय?
छे- छेडत नाही.
मग काय करतोय?
अहो लग्नासाठी विचारले. लग्न
लग्नासाठी असं रोडने भेटायला तुला पुरी, तुला रोडने पुरी भेटत काय लग्नात तिथं?
हळू हळू जरा हळू. अहो हळू ना जरा.
हा लग्नासाठी आई बापानी माझ्या झाली त्याच्यामुळे लग्न व्हायचं असल्यांची तेच ना, असे माझ्या
नाही जाऊ द्या.
जाऊ द्या नाही जाऊ द्या आता.
लग्न व्हायना तर आहो काय आहो, त्याच्यामुळेच लग्न व्हायना तुमचे, त्याच्यामुळेच असे राहिल्यात पस्तीस
अहो नाही म्हणलं बघू विचारून.
बघ मम्मी आता ह्यांना ना मारच खायला लावते.
तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचे.
बरं जाऊ द्या.
जाऊ द्या म्हणजे पुरीला छाडायचं
हा
नाही नको लग्न बिग्न नको, जाऊ द्या मी जातो.
काय काम आहे? हा काय कारण आलं पुरीला रोडणी छाडायची?
जाऊन द्या काय जाऊन द्या.
आणि ते पण मला छेडलं.
पुरीला आम्ही तीच ना आम्हाला
बघा तुम्ही.
अ
ओ काका इकडे या.
पुरीला राहिली का पुरीला जायची?
ओ दादा या इकडं.
ह्याला
अहो नाही नाही नाही
बघा तुम्ही, बघा तुम्ही आता.
ह्याला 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 ना ह्याला ह्याला हाणायचं, ह्याला चांगला ह्याला
अहो नाही नाही अ
हा हा ना, हा ना, हा ना.
बस ह्याला बस
ओ दादा या हो.
ओ या.
अहो अहो मी फक्त विचारलं.
हा ना, या ना.
अहो काही नाही.
काय झालं? या असं असं असं
अहो नाही नाही काही नाही. अहो मी नाही. अहो मी काही नाही. अहो मी कुठं काय अहो मी कुठं काय
पोरीला पोरीला काय
पाहिजे आम्हाला माहिती आम्हाला छेडतोय हा.
छेडलं नाही. थांबा थांबा अरे थांबा थांबा थांबा.
लग्नाला मागणी लग्नाला मागणी.
छेडतोय.
छे- छेडलं नाही हो.
हा लग्न लग्न.
काय केलंय लग्नासाठी. नाटक करतो का?
नाही नाटकं करतोय.
अरे यार कुठे गेलाय सोडून कोण?
हा काय?
परच्या. अहो, थांबा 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 एक मिनिट एक गोष्ट एक एक गंमत आठवली. थांबा गंमत.
असं असं मित्र आहे तुमचा ह्यो. हा
अरे कुठं झालं? अहो, मामा, एक मिनिट थांबा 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 एक मिनिट थांबा.
थांबा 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 काका, जाऊ द्या आता.
काय करतोय ह्यो? एक मिनिट थांबा. ऐका ना.
असं
अजिबात नाही अजिबात नाही अजिबात नाही बाबा.
छेडतोय हा.
नाही छेडलं नाही हो.
पोरीला
थांबा. हो काय हो का सीट गरम झाले सीट गरम झाले हो का.
हा कसा पळाला आला कसा पळाला?
अरे चल ना.
हा काय लाजा वाटत का लाजा? पोरीला खेळण्यात वाढले
मूर्ख.
अशा पोरांमुळेच मुली बाहेर पडणे मुश्किल होतंय.
मग त्याच्यामुळे त्याच्यामुळे पोरीला बाहेर जावं ते वाटत नाही.
ओ नाही हो, असं काय म्हणू नका.
गेलं ते.
समोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं वन समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.